गंगापूर तालुक्यातील लासुर स्टेशन येथील विनोद शेलार सर यांना भेट देऊन अयोध्या येथील श्री राम प्रभूंची पंचधातूंची मूर्ती भेट दिली असून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्मृतिपत्रासह आले असून यात प्रभू श्रीरामाच्या पितळी मूर्ती विशद करण्यात अद्भुत माहिती देण्यात आली आहे. श्रीरामाची मूर्ती धनुर्धारी असून तब्बल 500 वर्षानंतर अयोध्येला रामलल्ला विराजमान होणार असून या प्रती अर्थात आणून संस्थेमार्फत उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यातर्फे मूर्ती भेट देण्यात आली. यावेळी राष्ट्रीय सेवा संघाचे जिल्हा धर्म जागरण प्रमुख राजेशजी चव्हाण यांच्या हस्ते लासुर स्टेशन येथील गणपती मंदिरात श्रीराम मूर्तीचे विनोद शेलार यांनी देण्यात आली. यावेळी अनमोल संस्थेचे श्रीकांत नवतुपे व प्रताप वाकळे, बाळा साखळे, रामेश्वर सोनवणे, दीपक गायकवाड, अक्षय वायको, शिवनाथ गायकवाड व सर्व राम भक्तांची मोठ्या संख्येने उपस्थित होती. Aniruddha Bhardwaj, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
अयोध्येला जे आपल्या रामलल्लाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होती त्यानिमित्त 500 वर्षानंतर रामलल्ला आपल्या पुन्हा आपल्या जागेवर विराजमान होणार आहे आणि त्या सुवर्ण क्षणाचा आम्ही मानकरी होतोय आणि आम्हाला रामलल्लाच्या मंदिरातून ही पितळी मूर्ती आलेली आहे. त्याचा खूप खूप आम्ही ज्या पंचधातूची जी मूर्ती आलेली तर त्या मूर्ती आलेली तर आम्ही आमचं सौभाग्य समजतो का आम्हाला हे आयुष्य आयुष्य आम्हाला ही आठवण राहील की रामलल्लाच्या 500 वर्षानंतर जी मूर्ती स्थापन झाली त्या दिवशी आम्हाला मूर्ती आली आणि आम्ही त्या मूर्तीची पूजा करत आहोत. आणि खरंच आमचं सौभाग्य आहे की आमच्या मागच्या पिढीने मंदिर पाडलेलं बघितलेलं आहे आणि आमच्या आयुष्यामध्ये आम्हाला ही सुवर्ण संधी मिळाली की रामलल्लाचे मंदिर पूर्ण झालंय आणि रामलल्लाचे स्थापना होती म्हणून.